राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष Jayant Patil आणि खासदार Amol Kolhe थोडक्यात बचावल्याचं पाहायला मिळतंय. Shivswarajya Yatra सुरू झाली. यावेळी शिवनेरीच्या पायथ्याशी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हात घा हार घातल्यानंतर क्रेनची ट्रॉली एका बाजूला कलंडली. यावेळी क्रेनच्या ट्रॉलीमध्ये Jayant Patil, Amol Kolhe, Mehbub Sheikh होते. तिघेही एका बाजूला कलंडले. सुदैवाने यात कुणालाही दुखापत झाली नसून सर्वजण सुखरूप असल्याची माहिती आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष Jayant Patil आणि खासदार Amol Kolhe थोडक्यात बचावल्याचं पाहायला मिळालं. शिवस्वराज्याची यात्रा सुरू आहे आणि यावेळी शिवनेरीच्या पायथ्याशी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घातल्यानंतर क्रेनची ट्रॉली एका बाजूला कलंडल्याचं पाहायला मिळालं. तर हेमंत चापुडे आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून अधिकची माहिती घेऊयात. हेमंत, नेमकं काय घडलं?
नक्कीच कल्याणी, छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी असलेल्या किल्ले शिवनेरीच्या पहिल्या पायरीवरती नतमस्तक झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची Shivswarajya Yatra ही जुन्नर शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार घालण्यासाठी शहरात आले असताना या ठिकाणी हा पुतळा उंचवरती असताना या ठिकाणी क्रेनमध्ये बसून प्रदेशाध्यक्ष Jayant Patil असतील, खासदार डॉक्टर Amol Kolhe असतील, त्यानंतर Mehbub Sheikh असेल, रक्षा खडसे असतील, हे सर्व या ट्रॉलीमधनं पुतळ्याला हार घालून खा-, खाली येत असताना क्रेन एका बाजूला कलंडली. सुदैवाने या कोणालाही दुखापत झाली नाही, थोडक्यात हे बचावलेले आहेत. Mehbub Sheikh यांनी पुढच्या बाजूने हात धरून Jayant Patil यांना सुरक्षित रित्या धरलं, त्यामुळे मोठा अनर्थ टळलेला आहे. मात्र क्रेन ही सुरक्षित नाही हे पुन्हा एकदा अधोरेखित झालेलं आहे, कारण की क्रेनमध्ये काही तांत्रिक बिघाड झाल्यामुळे क्रेन एका बाजूला कलंडली आणि हे सर्व चारही जण थोडक्यात बचवले असलेलं कल्याणी यामधनं व्हिज्युअल मधनं आपल्याला पाहायला मिळत आहे.
धन्यवाद हेमंत या सगळ्या ताज्या अपडेटसाठी. तर Jayant Patil आणि कोल्हे थोडक्यात बचावल्याचं यावेळी पाहायला मिळालं.
Zee चोवीस तास.